आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 20वं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये. यातील आज ऐकूया पत्र क्रमांक 4चा भाग पहिला. श्री विष्णू भवन, टिळक रोड, पुणे 2, तारीख 14 डिसेंबर 1931. वडिलांचे सेवेसी दोन्ही कर जोडून कृतानेक शिरसाष्टांग नमस्कार. विज्ञापना विशेष. गेल्या जानेवारी महिन्यापासून मी अभ्यासास प्रारंभ केला. या गोष्टीला जवळजवळ वर्ष होतही आले. हे वर्ष झपाट्याने गेले हे माझे मलाच समजलेही नाही, कारण महाविद्यालयीन उच्च शिक्षण घेण्याची आवश्यकता तर तीव्र वाटत होती आणि गेल्या 10 वर्षे अंगीकारलेल्या कार्यातून सरळपणे निभावून पुन्हा विद्यार्थी दशा अनुभवणे शक्य होईल किंवा नाही याबद्दल साशंक वृत्ती होती. पण गेल्या वर्षापासून पुन्हा अभ्यासास सुरुवात करता आली व वर्षभर फारशा अडचणी न येता तो चांगल्या तऱ्हेने होतही आहे. घरी आपणाला मी कोणत्याच तऱ्हेने उतारवयात मदत करू शकत नाही याबद्दल मला नेहमी वाईट वाटते व कित्येक प्रसंगी तर मी लोकसेवेचा मार्ग सोडून आपणास मदत करण्यासाठी नोकरी करून पैसा मिळवावा हेच माझे कर्तव्य आहे असा निश्चयात्मक भ्रम होतो व त्याप्रमाणे मी आपणास दरमहा काहीतरी पाठवावे असा विचार करून तुम्हास तसे आश्वासनही देतो. अशी आश्वासने एक दोन वेळा मी तुम्हास दिलेली आहेत, पण त्याप्रमाणे कृती मात्र माझे हातून होतच नाही. त्याला मी तरी काय करू? माझ्या अंतःकरणातील दुसरा आवाज मला जागृत करतो आणि सांगतो की आपले ध्येय सोडू नकोस. प्रामाणिकपणे लोकसेवा करशील तर पुत्रधर्म पाळल्याचे पुण्य तुला सहजच लागणार आहे. असो, अब्रू आणि लौकिक या संबंधीच्या बहुतेक सर्व लोकांच्या अगदी खुळ्या कल्पना असतात. चार चौघे वागतात त्याप्रमाणे वागणे, बोलतात त्याप्रमाणे बोलणे, जगतात त्याप्रमाणे जगणे, व्यवहार करितात त्याप्रमाणे व्यवहार करणे आणि देह ठेवतात त्याप्रमाणे देह ठेवणे एवढेच अब्रू सांभाळणे या शब्दात सर्वसामान्य कल्पना असते.
पण त्यांना हे समजू शकत नाही की आज आपणाला जगात अब्रू नाही, मान नाही, लौकिक नाही, महत्त्व नाही आणि सत्ताही नाही. आम्ही आर्यांचे वंशज. ब्राह्मण म्हटला तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ. आमची संस्कृती उच्च दर्जाची. आमची वेदविद्या, आमची ब्रह्मविद्या, आमचे तत्त्वज्ञान, आमचा वेदांत, आमचा हिंदू धर्म आणि आमची श्रुती स्मृती विहित अशी समाजरचना ही सर्व ईश्वरप्रणीत, अतएव सर्वोत्तम अशी शेखी आम्ही मिरवतो. पण जगात हिंदू कोणत्या दर्जाने ओळखला जातो? ब्राह्मण शूद्राला किंवा अंत्यजाला हीन म्हणून दूर लोटतो. अंत्यजाची सावलीही त्याला सहन होत नाही. पण त्याच ब्राह्मणाला अगर भटाला साहेब लोक गुलाम, काळा आदमी, रानटी, अडाणी आणि अस्पृश्य समजतात. हिंदूंचे राष्ट्र म्हणजे गुलामांचे राष्ट्र असा दुर्लौकिक, अशी बदनामी आणि अशी बेअब्रू सर्व जगात होत असता आम्ही आर्यांचे वंशज म्हणविताना आम्हाला खरोखरच लाज वाटली पाहिजे. आपण सर्व नरकयातना भोगीत असताही आम्ही हिंदू श्रेष्ठ, आम्ही ब्राह्मण श्रेष्ठ अशी पोकळ प्रौढी मिरविणं व साहेबांना माकडे समजून त्यांचा उपहास आणि तोही क्षुद्र उपहास करून आपल्या मूर्खत्वाचे प्रदर्शन करणे व त्यातच आनंद मानणे ही आम्हा हिंदूंची पूयपंकीच्या किड्यांचीच वृत्ती नव्हे काय? आमचा वेदांत पुस्तकात, ग्रंथात राहिला आणि व्यवहारात आम्ही नादान बनलो. हे विश्वची माझे घर अशा प्रकारची विश्वबंधुत्वाची घोषणा आमच्या ऋषीवर्यांनी आणि साधुसंतांनी केली आणि आमचे आचरण पाहावे तर एका घराचे तीन तुकडे करून आपण एका घरातच त्रैलोक्य निर्माण करतो. किती विपरीत व्यवहार हा! धर्माचे संरक्षण करण्यासाठी सरसावलेले धर्ममार्तंड, धाबळीला धरणारे आणि जानव्याला जपणारे ब्रह्मोनारायण व्यवहारात बेशरमपणे बिनदिक्कत एखाद्याची मान मुरगळतात, बेधडकपणे विश्वासघात करतात, पावलोपावली मिथ्या भाषण करतात, अंत्यजाला, माणसासारख्या माणसाला कुत्र्या मांजराहूनही तुच्छ लेखतात.
रात्री अपरात्री काळोखात व्यभिचार कर्मे करून भर दिवसा समाजात उजळ माथ्याने वावरतात आणि एखाद्या दीन दुबळ्या विधवेने केस काढण्याची नाखुशी दाखवली तर धर्म बुडाला म्हणून अकांड तांडव करून हे धर्मवीर जबरीने तिचे केस काढतात. हाच धर्म असेल आणि असाच व्यवहार असेल तर त्या धर्माला आणि व्यवहाराला दुरूनच नमस्कार असो. असला धर्म आणि असला व्यवहार करून लौकिक मिळवण्याची माझी इच्छा नाही. धर्म जर व्यवहारात आणावयाचा नाही तर काय तो दूर आकाशात ठेवून त्याच्याकडे वर डोळे करून पाहत बसावयाचे? आपली प्रत्येक कृती, आपला प्रत्येक व्यवहार, आपला प्रत्येक आचार धर्माला अनुसरूनच झाला पाहिजे. धर्माची आणि व्यवहाराची फारकत करून कसे होणार? धर्माची प्रत्येक आज्ञा कृतीत उतरली पाहिजे. निदान तशी ती उतरावी म्हणून मनुष्याने प्रामाणिकपणे प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे. पण धर्म व्यवहारात आणावयाचा तर खरा धर्म कोणता हे मनुष्यानं शोधिले पाहिजे. ज्याने समाजाचे धारण पोषण होते तो धर्म. अशी धर्माची कसोटी ठेवली तर आज आमचा धर्म नष्ट झाला आहे असेच आपल्या प्रत्ययाला येईल. आमचे वैभव गेले, संपत्ती गेली, कीर्ती नष्ट झाली, लौकिक धुळीला मिळाला आणि आम्ही परक्यांचे गुलाम होऊन राहिलो. संतोष, समाधान, आनंद, शौर्य, वीर्य, धैर्य, दानत, परोपकार वृत्ती, औदार्य, दया, प्रेम, सत्यनिष्ठा सर्व काही आम्ही गमावून बसलो आणि शरीराने दुर्बल आणि दरिद्री बनून मनाने भ्याड, कमकुवत आणि नादान झालो. आम्ही माणुसकी तरी कुठे ठेवली आहे? मनुष्यत्वाचा अभिमान बाळगण्याजोगे आम्ही काय मिळवले आहे? आहार, निद्रा, भय, मैथुनादी विकार पशूंप्रमाणेच आम्हालाही आहेत. मनुष्यत्वाचा विशेष जो धर्म तो तर कुठे दृष्टीलाच पडत नाही. मग आपण संध्या करतो हा धर्म नव्हे काय? आम्ही वैश्वदेव करतो, देवावर अभिषेक करतो, सत्यनारायण पूजतो, एकादशी उपोषण करतो, नेम धर्म व्रत वैकल्ये, तुळशीची पूजा, पिंपळाची पूजा, जन्माष्टमी, रामनवमी, दासनवमी, हनुमान जयंती, दत्त जयंती, त्रिपुरी आणि कोजागिरी, गणेश चतुर्थी आणि अनंत चतुर्दशी, व्यंकटेश स्तोत्र आणि शनी महात्म्य, श्रावणी आणि उदकशांती, आषाढी आणि महाशिवरात्री पूजा आणि पुरुषसूक्त हा काय आमचा धार्मिक आचार नव्हे की काय?
या सर्व गोष्टी आपण करतो आणि धर्म बुडाला, नाहीसा झाला असे कसे म्हणता येईल? अशी शंका कोणीही साहजिकच विचारील, पण त्याला स्पष्ट सांगण्याची आता वेळ आली आहे की हा धर्म नव्हे तर हे धर्माचे कलेवर आहे. आतील आत्मा केव्हाच निघून गेला आहे, प्राण नाहीसा झाला आहे. हात आहेत, पाय आहेत, नाक, तोंड, डोळे सर्व काही आहे. मग तुम्ही मृत शरीराला जिवंत का म्हणत नाही? असा प्रश्न करण्यासारखेच हे हास्यास्पद आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.